Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे डीएड बीएड धारक विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की जे डीएड बीएड धारक विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शिक्षक भरतीच्या ज्या जागा आहेत त्या जागा आलेल्या आहेत. आणि त्या जागा म्हणजे काय, तर दिल्ली सरकारमधले आणि आपला municipal corporation, Delhi municipal corporation आहे, या दोन्ही याच्यातील जागा, दोन्ही विभागातील जागा अकराशे ऐंशी जागा या या ठिकाणी आहेत आणि जाहिरात सुद्धा आलेली आहे. अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, याला पात्र कोण असणार आहे, या सर्व बाबी या ठिकाणी पाहणार आहोत. ओबीसीच्या जागा किती, ओपनच्या जागा किती, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे प्रत्येक अपडेट हे अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. बघा, हे दिल्ली गव्हर्नमेंटची जी जाहिरात आहे यामध्ये आपण बघू. पहा, government of N C T Delhi, Delhi subordinate service selection बोर्डची ही जागा आहे आणि या जागेमध्येच आपल्याला सर्व बाबी बघायच्या आहेत. बघा, यामध्ये आपण जर बघितलं तर पुढे काय आहे बघा, या ठिकाणी वॅकन्सी असणार आहे. वॅकन्सी कशाच्या आहेत पहा, वॅकन्सी आहेत आपल्या या ह्या ज्या वॅकन्सीज आहेत, ह्या ज्या वॅकन्सीज आहेत त्या कशाच्या वॅकन्सीज बघा. असिस्टंट टीचर प्रायमरी, बघा असिस्टंट टीचर प्रायमरीच्या जागा आहेत. याची ओपनिंग डेट कधी आहे, फॉर्म कधी सुरू होणार आहे, तर सतरा नऊ म्हणजे सतरा सप्टेंबरला सुरू होणार आहे बारा वाजता आणि क्लोजिंग डेट असणार आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला रात्री बारा वाजता पर्यंत ते असणार आहे. म्हणजे ही संधी तुम्हाला एक महिना तुम्हाला ऑनलाईन अप्लिकेशन करता येणार आहे. जागा पुन्हा एकदा सांगतोय, असिस्टंट टीचरच्या जागा आहेत. आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी हे जे जाहिरात आहे यात ओपनच्या जागा किती आहे, ओबीसीच्या जागा किती आहेत, आपल्या एसटीच्या जागा किती आहेत, ह्या सर्व बाबी आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, या ठिकाणी संपूर्ण जागा जाहिरात आपण या ठिकाणी बघून घेऊ. बघा, यानुसार आपल्याला बघायचं आहे संपूर्ण जाहिरात. बघा, assistant teacher primary name post पहा, असिस्टंट टीचर प्रायमरीच्या जागा आहेत आणि असिस्टंट टीचर प्रायमरीच्या दोन्ही असिस्टंट टीचरच्या जागा आहेत, पण वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या विभागाच्या आहेत. हे दिल्ली सरकारमधल्या आहेत आणि हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या जागा आहेत. मग म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या जागा आहेत त्या एकशे पंचवीस आहेत आणि दिल्ली सरकारच्या जागा एक हजार पंचावन्न आहे. त्यात आपण पे स्केल जो असणार आहे तो सिक्स पे स्केल असणार आहे. त्यात जागा बघणार आहोत आपण की ह्या ज्या असिस्टंट टीचरच्या जागा आहेत ते दिल्ली सरकारमध्ये जागा किती आहेत बघा. ओपनच्या जागा आहेत चारशे चौतीस, ओबीसी बांधवांच्या जागा आहेत दोनशे अठ्याहत्तर, एस सी बांधवांच्या आहेत एकशे त्रेपन्न, एस टी बांधवांचे आहेत बासष्ट आणि ईडब्ल्यू एस आहे एकशे अठ्ठावीस, अशा टोटल एक हजार पंचावन्न जागा आहेत आणि पीडब्ल्यू डी इन्क्लुडेड समांतर आरक्षणाचे जे आहेत ते पंचावन्न जागा आहेत. नंतर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या आहेत अडुसष्ट जागा ओपनच्या, नंतर ओबीसीच्या अठ्ठावीस आहेत, तेरा एस सी बांधवांच्या आहेत आणि एस टी बांधवांचे जे आहेत सात आहेत, ईडब्ल्यू एस चे आहेत नऊ आणि टोटल आहेत एकशे पंचवीस जागा आहेत आणि पीडब्ल्यू डी जे आहेत विद्यार्थी आपले त्या माध्यमातून आपले सिक्स आहेत. म्हणजे अशा टोटल अकराशे ऐंशी जागा असणार आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला जो अप्लिकेशन करायचं आहे तर अप्लिकेशन कोणत्या साईटवरती करायचं आहे, या साईटवरती अप्लिकेशन करायचं आहे. पहा, D S S S B online dot N I C dot in या साईटवरती जाऊन आपल्याला अप्लिकेशन करायचे. अप्लिकेशन कधी करायचं आहे? सतरा तारखेपासून आपल्याला अप्लिकेशन करता येणार आहे. बघा, सोळा तारीख ही लास्ट डेट असणार आहे, सोळा ऑक्टोबर, म्हणजे एक महिना वेळ आहे. सतराला चालू होत आहे आणि सोळाला ते बंद होत आहे ऑक्टोबरला. पुढे बघू आपण, पुढे आपण बघणार आहोत. पहा, पुढे आपल्याला बघायचं आहे की ही जी असिस्टंट टीचरची प्रायमरी आहे ही गव्हर्नमेंट सर्वंट असणार आहे. यात कोणते कंत्राटी वगैरे काही आहे नाही, ही गव्हर्नमेंट जागा असणार आहे. याच्या आता क्रायटेरिया काय असणार आहे ते आपण या ठिकाणी क्रायटेरिया बघू. चल बघा, क्रायटेरिया आपण या ठिकाणी बघणार आहोत. याचा नेमका पूर्ण जाहिरात आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहा, ऍडव्हर्टाईज, त्या जाहिरात आपल्याला बघायची असिस्टंट टीचरची पोस्ट. बघा, आपण जाहिरातमध्ये बघून घेऊ आपण की नेमकं काय दिलेलं आहे या ठिकाणी. बघा, आपण यानुसार बघू. बघा, चारशे चौतीस जागा एस टी ओबीसी सर्व कॅटेगरीच्या या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. कॅटेगरी मधल्या जर समांतर आरक्षण आहे त्यातही दिलेल्या आहेत. चौदा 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 अशा जागा दिलेल्या आहेत. यात educational क्वालिफिकेशन पहा, educational क्वालिफिकेशन महत्वाचं आहे. educational क्वालिफिकेशन पहा, एसेन्शियल अत्यंत अनिवार्य काय आहे पहा. Senior secondary or equivalent with at least fifty percent marks, second year diploma in elementary education. पहा, जे विद्यार्थी आपले विद्यार्थी जे डीएड आहेत, जे विद्यार्थी आपले बीएड आहेत, बरोबर, हे दोन्ही महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कारण तुमच्या डिग्रीमध्ये तुम्हाला पन्नास पर्सेंट पेक्षा जास्त मार्क्स आहेत, बरोबर, बारावीत तुम्हाला पन्नास पेक्षा जास्त मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना आवर्जून ही संधी असणार आहे. आणि जे आता तुम्ही टीईटी दिलेली आहे, टेट दिलेली आहे, जे पास आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही सुवर्ण संधी असणार आहे. ही तुम्हाला जाहिरातीमध्ये महत्वाची बाब असणार आहे. पुढे आपण बघू, पुढे बघू आपण याच्यात की जाहिरातीमध्ये अजून डीएड बीएडच्या विद्यार्थी काय सीटीईटी गरजेचं आहे की नाही आहे ते पण बघू आपण. बघा, सीटीईटी गरजेचं आहे की नाही ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहा, पंचेचाळीस पर्सेंट सेकंडरीच्या याच्यात दिलेलं आहे, ग्रॅज्युएशनही दिलेलं आहे. पहा, सीटीईटी महत्वाचा आहे या ठिकाणी, सीटीईटी सुद्धा महत्वाचा असणार आहे. बघा काय म्हटलेलं आहे, pass in central teacher eligibility test C T E T conducted by central university board, म्हणजे सेंट्रल बोर्ड एज्युकेशन. पहा, सीटीईटी सुद्धा तुम्हाला अत्यंत महत्वाची आहे, सीटीईटी सुद्धा महत्वाची आहे. मग पेपर वन आणि पेपर टू दोन्ही पाहिजे, कारण प्रायमरी टीचर आहे हे एक ते पाच आहे, त्यामुळे पेपर वन पास असणं गरजेचं आहे आणि सहावी ते आठवी आहे तर तुम्हाला पेपर दोन पास असणं गरजेचं आहे. या दोन्ही बाब आहे. आणि जे विद्यार्थी आता टेट दिलेली आहे, जे जुने डीएड वाले विद्यार्थी आहेत ते सर्व टीईटी तुम्हाला माहिती आहे की सीटीईटी किंवा टीईटी तुम्ही त्या ठिकाणी पास आहे. पण हे दिल्ली कॉर्पोरेशनचं आहे किंवा दिल्ली युनिव्हर्सिटीचा, दिल्ली सरकारचा आहे, त्यामुळे तुम्हाला ही संधी असणार आहे. जे विद्यार्थी सीटीईटी पास आहे त्या विद्यार्थ्यांना ही मात्र संधी असणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी दिला पहा हिंदी और उर्दू और पंजाबी, पहा हिंदी, उर्दू, पंजाबी और इंग्लिश A subject at secondary level. पहा, तुम्हाला जर दहावी बारावी मध्ये ही जर विषय असेल तर तुम्हाला नक्की अजून पुन्हा त्या ठिकाणी काय असेल, संधी असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी भरू शकतात, कारण ज्यांचे इंग्लिश मीडियम आहे बारावीमध्ये, आठवी नववी दहावीला तुम्हाला इंग्लिश होतं, त्यामुळे तुम्ही ते भरू शकणार आहेत, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पुन्हा आपण पुढे पाहू काय दिलेलं आहे. बीएडच्या विद्यार्थ्यांना सुद्धा संधी आहे का ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, रिलॅक्सेशन तर सर्वांना दिलं आहे, एस सी एस टी ना पाच वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. पुन्हा जागा पाहू, हा पे स्केल पाहून घेऊ. पे स्केल पहा, पे स्केल लक्षात घ्यायचं आहे. पे स्केल, पे स्केल पहा, पस्तीस चारशे म्हणजे एक लाख ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत पे स्केल सिक्स असणार आहे. ग्रुप बी पहा, तुमचं जे पोस्ट असणार ते group B general central service याच्यात नॉन गॅजेटेड पोस्ट असणार आहे. त्यामुळे पस्तीस ते एक लाख बारा हजारापर्यंत तुमचा काय असणार आहे, पगार असणार आहे. हे सुद्धा समजा समजून घ्यायचं आहे. एज लिमिट, एज लिमिट तीस वर्ष एज लिमिट असणार आहे. आणि जे S C S T O B C मागासवर्गीय बांधव आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी काय असणार आहे, पाच वर्ष काय असणार आहे, रिलॅक्सेशन असणार आहे. पाच वर्ष रिलॅक्सेशन तुम्हाला असणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपली जी आहे ही पूर्ण जाहिरात आहे. ही जाहिरात आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत संधीची आहे. आणि पोस्ट जे आता म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या पोस्ट आहे त्याला सुद्धा सेम तुम्हाला काय असणार आहे, गरज असणार आहे, सेम क्वालिफिकेशन असणार आहे. पुन्हा एकदा पाहून घेऊ, सेम क्वालिफिकेशन या ठिकाणी म्हणलेलं आहे. पहा, सेम क्वालिफिकेशन पहा, यात काय म्हणलेलं आहे, बारावी pass with fifty percent marks, five percent relaxation S C S T ला जर कमी असेल, पंचेचाळीस पर्सेंट असेल तर चालेल बारावीमध्ये, काही हरकत नाही. नंतर टू इयर डिप्लोमा म्हणजे आपण जे डिग्री डिप्लोमा केलेला आहे, कोणता डीएड बीएड जे केलेला आहे तो आपल्या बीएड जे आहे विद्यार्थी त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी मिळणार आहे. दहावीमध्ये तुम्हाला हिंदी सब्जेक्ट असणं गरजेचं आहे. तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना दहावीमध्ये हिंदी सब्जेक्ट होता, त्यामुळे आपण अप्लिकेबल आहोत. महाराष्ट्रातील विद्यार्थी आहेत ते अप्लिकेबल असणार आहे, हे सुद्धा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी संधी आहे, जे विद्यार्थी आता टेट पास झालेले आहेत, सीटीटी पास झालेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना काय आहे, ही सुवर्ण संधी आहे आणि या सुवर्ण संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यांचा पण पगार पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजारापर्यंत हा हे असणार आहे. अशा पद्धतीनं ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्या सर्व विद्यार्थ्यांना समजून घ्यायची आहे आणि यानुसार आपल्याला अप्लिकेशन करायचे आहे. अप्लिकेशनची पुन्हा डेट सांगून देतोय, पुन्हा अप्लिकेशनची डेट सांगतोय. बघा, अप्लिकेशनच्या डेट एकदा अजून पाहून घेऊ की तुम्हाला अप्लिकेशन कधी करायचं आहे, अप्लिकेशन तुम्हाला कधी करता येणार आहे. बघा, अप्लिकेशन कधीपासून स्टार्ट होत आहे, सतरा तारखेपासून स्टार्ट होत आहे. सतरा सप्टेंबर बारा वाजतापासून तुमचं चालू होणार आहे आणि नंतर क्लोजिंग डेट असणार आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. त्यामुळे या संधीचा सर्व विद्यार्थ्यांना फायदा घ्यायचा आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओ, ही जाहिरात नेमकी कशी वाटली हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे आणि याबद्दल comment बॉक्समध्ये तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जे तुम्ही सांगू शकता की व्हिडिओ अजून काही तुम्हाला अपडेट पाहिजे का. दुसरी बाब अशी आहे की स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचं जे टेलिग्राम चॅनल आहे आणि आपलं व्हॉट्सअपचं चॅनल आहे, या दोन्ही चॅनलला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला येणारं अपडेट आहे अपडेट कायमस्वरूपी आपल्या चॅनलवरती मिळत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.